सर्वांच्या मागण्या आहेत की शासन आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतो.
सांगली जिल्ह्याचे निष्क्रिय खासदार संजय काका पाटील यांच्या पराभवासाठी जत शहरातील सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवकांची अपक्ष उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांना बिनशर्त साथ. संयुक्त पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय नगरसेवकांनी अपक्ष उमेदवार श्री विशालदादा पाटील यांना जतमधून जास्तीत जास्त लीड मिळवून देण्याची ग्वाही. सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी खऱ्या अर्थाने वेगवान हालचालींना प्रारंभ झाला असून अतिशय चुरशीच्या लढतीत अपक्ष उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांनी भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यासमोर एक मोठे तडवे आव्हान उभे केले आहे. त्यांच्याकडे असणाऱ्या कुशल संघटनात्मक गुणांमुळे त्यांनी जत तालुक्यात कार्यकर्त्यांचा फौजफाटा उभा केला आहे. यातच जत नगर परिषदेचे सर्वपक्षीय आजी माजी नगरसेवकांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत 10 वर्षाच्या विद्यमान खासदारांच्या कामगिरीवर नाराजी दर्शवली व जतच्या सर्वांगीण विकासासाठी एक कुशल व अभ्यासू नेतृत्व म्हणून अपक्ष उमेदवार श्री विशाल पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिला.
आज या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषदेचे नियोजन केले आहे आणि त्यात म्हणजे 2024 लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नेते विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक आणि 3 नगरसेविका ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना समर्थन केलेलं आहे. की याची कारणं अनेक अनेक कारणं आहेत त्याची, की जत शहराचा गेली 10 वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही. एवढं दुर्दैवी म्हणजे जत शहराचं झालं आहे. आज तळ्यामध्ये पाणी असून, तलावामध्ये, बिरनाळ तलावामध्ये पाणी असून देखील जत शहराला वनवन भटकावं लागतं, अशी परिस्थिती झाली. विस्तारित जी पाणी योजना जी 74-72 कोटीची आहे ती योजनेसाठी गेली 10 वर्ष झालं झगडतोय, पण त्याच्यासाठी अजून देखील म्हणजे प्रशासनाला अजून जाग येत नाही. त्या माध्यमातून जत शहरामध्ये पाण्याची वनवा बघितली तर सरकार म्हणजे आपले खासदार आपल्यासाठी काही करू शकले नाही जत शहरासाठी. त्या माध्यमातून आमच्या जगताप साहेबांनी निर्णय घेतला, त्या पद्धतीने आम्ही त्याच्या पाठीमागे समर्थपणे आम्ही उभा राहिलो आणि त्या माध्यमातून विशाल पाटील यांना समर्थन देऊन त्यांना पूर्ण ताकदीनिशी त्यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
उमेदवार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी 30 नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे. यात भूपेंद्र कांबळे हे आजारी असल्यामुळे ते आज येऊ शकले नाहीत. नाना शिंदे प्रचारानिमित्त बाहेर गेले असल्यामुळे तेही येऊ शकले नाहीत आणि भैरू माळी हे लग्नानिमित्त बाहेर गेले, त्यामुळे तिघं नगरसेवक येऊ शकले नाहीत. बाकीचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहोत. जत शहराच्या विकासासाठी, जत शहराचा विकास अजून राहिलेला त्यासाठी पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व आजी माजी नगरसेवक विशालदादा यांना पाठिंबा देत आहोत.